ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेच्या मागच्या बाजूला एक मोटरसायकल मागील 3 महिन्यांपासून उभी होती. उल्हासनगर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी समाधान गरुड हे बेकायदेशीर पार्किंगवरती कारवाई करत असताना ही मोटरसायकल त्यांना दिसून आली. त्यांनी गाडीवर जमलेल्या धुळीमुळे त्यांना शंका आली आणि त्यांनी गाडीच्या मालकाचा नंबर शोधून त्याला फोन केला. थोड्याच वेळात मालक तिथे पोहोचला आणि कळालं की त्याची ही गाडी चोरी झालेली आहे. उल्हासनगर महापालिका मुख्यालयाशेजारील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर पार्किंग केली जाते. तिथे होणाऱ्या ट्रक आणि टेम्पोच्या पार्किंगमुळे वाहतूक कोंडीचा सामना स्थानिकांना करावा लागतोय. याबाबतच्या अनेक तक्रारी वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांना प्राप्त झाल्या होत्या. या वाहनांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी समाधान गरुड आणि वॉर्डन प्रमोद भोईटे हे आले होते. जवळपास 9 वाहनांवर कारवाई केल्यानंतर महापालिकेच्या मागच्या बाजूला असलेल्या विराट अंबे स्पोर्ट्स क्लबच्या प्रवेशद्वारालगत एक गाडी मागील 3 महिन्यांपासून धूळ खात असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. विराट अंबे स्पोर्ट्सच्या सुरक्षा रक्षकांनी ही गाडी भरपूर दिवसांपासून उभी असल्याचं सांगितलं. त्यानंतर गरुड यांनी तात्काळ गाडीवर असलेला क्रमांक MH 05 DP 6585 हा तात्काळ ऑनलाईन तपासला. ही गाडी कॅम्प 1 मधील रॉयल रेसिडेन्सीजवळ राहणारे हिरीन जग्यासी यांच्या नावावर असल्याचं निष्पन्न झालं. त्यांनी नोंदणी केलेल्या त्यांच्या मोबाईल क्रमांकावर तात्काळ गरुड यांनी फोन केला. अवघ्या 10 ते 15 मिनिटात जग्यासी हे विराट अंबे स्पोर्ट्स क्लबवर पोहोचले.
आमच्या युनिटचे सिनियर PI Avinash Bhamre साहेब यांच्या आदेशाने आम्ही इथे महानगरपालिकेच्या बॅक साईडला जे नो पार्किंगमध्ये गाड्या वगैरे लागतात, जेणेकरून रहदारीस अडथळा निर्माण होतो, तेव्हा आम्ही कारवाई करण्यासाठी इथे आलो असता बऱ्याच वाहनांवर कारवाई केल्यात आणि एक जे ॲक्सेस 125 ही इथे लोकल लोकांशी संपर्क साधून तिची माहिती घेतली. आता ही जवळजवळ 3-4 महिन्यापासून इथं पडलेली आहे अशी. तर आम्ही त्या गाडीचा डिटेल काढून संबंधित मालकाशी आम्ही संपर्क साधला. तर त्यावर आमचे बोलणे झाले की बाबा संबंधित मालक बोलला की आमची गाडी ही चोरीत गेलेली आहे. तर संबंधित मालकाला आम्ही स्पॉटला बोलवून कायदेशीर जी प्रक्रिया होणार आहे ती प्रक्रिया पूर्ण करून ती गाडी ताब्यात देत आहोत.
जग्यासी यांनी सांगितलं की मागील 15 ऑक्टोबर रोजी माझी गाडी रॉयल रेसिडेन्सी येथून चोरी झाली आहे. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. वाहतूक पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेचे जग्यासी यांनी आभार मानलेत.
मेरा नाम धीरेन जग्यासी है. गाड़ी चोरी हुआ था अक्टूबर के थोड़ा टाइम पहले. मैंने अक्टूबर में कंप्लेन किया था 1 नंबर चौकी में, तो तब से ढूंढ ही रहे थे पुलिस वाले भी और हम भी ढूंढ रहे थे, बट आज इन्होंने, गरुड़ साहब इनका नाम है, इन्होंने फ़ोन किया मुझे और आज इनको गाड़ी मिला, तो बहुत बहुत धन्यवाद इनका पूरा टीम का. और विराट अम्बे के यहाँ पर मिला तो उनका भी धन्यवाद, उन्होंने काफ़ी टाइम से ध्यान रखा है. Thank you very much.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, ठाणे waste, Mumbai. Mobile number 7709282966.